अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं स्वामी श्रद्धा युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा एक चमत्कारिक अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकून तुमच्याही अंगावर काटा उभा राहणार आहे. खरंच सांगते, स्वामी आपल्या भक्तासाठी कुठेही धावून जातात. आपली फक्त हाक मनापासून असायला हवी. स्वामी आपल्या भक्ताच्या नेहमी पाठीशी असतात. तर चला, कुठलाही वेळ न घालवता आपण अनुभवाला सुरुवात करूया. तर ही घटना आहे अनिकेत देसाई यांची. अनिकेतचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. व्यवसायानिमित्त त्याला रात्री अपरात्री प्रवास करावा लागे. अनिकेत स्वामींचा भक्त होता, पण तो चमत्कारांवर विश्वास ठेवत नव्हता. त्याच्यासाठी कष्ट हेच सर्वस्व होते. ती पावसाळ्याची रात्र होती. अनिकेत आपल्या नवीन स्कॉर्पिओने पुण्याहून कल्याणला चालला होता. रस्ता माळशेज घाटातून जात होता. रात्रीचे 2 वाजले होते. पाऊस इतका भयानक होता की वायपर चालू असूनही समोरचे काहीच दिसत नव्हते. घाटात धुके पसरले होते. एका अवघड वळणावर अचानक गाडीचे स्टीअरिंग जॅम झाले आणि गाडी नियंत्रणाबाहेर गेली आणि गाडी रस्ता सोडून थेट दरीच्या दिशेने घसरली. अनिकेतने जोरात ब्रेक मारला. गाडी थांबली, पण ती अशा अवस्थेत थांबली की पुढची दोन्ही चाके हवेत होती आणि खाली 1000 फूट खोल दरी. गाडीचं इंजिन बंद पडलं. अनिकेतचा श्वास अडकला. त्याला कळलं की जर त्याने गाडीतून हलायचा प्रयत्न केला तर गाडी समतोल गमावेल आणि सरळ दरीत कोसळेल. बाहेर मिट्ट काळोख, सोसाट्याचा वारा आणि पाऊस. मदतीला कोणीच नव्हतं. मोबाईलला रेंज नव्हती. मृत्यू त्याच्यासमोर उभा होता. 10 मिनिटं गेली. अनिकेत देवाचा धावा करू लागला. स्वामी, काय चूक झाली माझी? आज वाचवा स्वामी. तेवढ्यात गाडीच्या मागच्या काचेवर कोणीतरी टकटक केलं. अनिकेतने आरशात पाहिलं. इतक्या रात्री घनदाट जंगलात आणि पावसात बाहेर एक वृद्ध माणूस उभा होता. त्या माणसाने खिडकीतून इशारा केला, घाबरू नकोस, हँडब्रेक खाली कर आणि गाडी रिव्हर्स घे. अनिकेत ओरडला, बाबा, गाडी दरीत पडेल, पुढची चाके हवेत आहेत. मी सांगतोय ना, तू फक्त माझं नाव घे आणि गाडी मागे घे. मी धरली आहे गाडी. त्या आवाजात असा काही अधिकार होता की अनिकेतने डोळे झाकले, श्री स्वामी समर्थ म्हटलं आणि गाडी रिव्हर्स घेतली. आणि काय आश्चर्य! ज्या गाडीला क्रेनशिवाय बाहेर काढणं अगदी अशक्य होतं, ती गाडी जणू एखाद्या खेळण्यासारखी अलगद मागे आली आणि रस्त्यावर सुरक्षित उभी राहिली. अनिकेतच्या जीवात जीव आला. तो धावत गाडीबाहेर आला, त्या बाबांचे आभार मानायला. त्याच्यासमोर एक भव्य व्यक्तिमत्व उभं होतं. पांढरी दाढी, तेजस्वी डोळे, अंगावर एक कफनी. ते पावसात उभे होते, पण त्यांचे कपडे ओले झाले नव्हते.
अनिकेतने पाय धरले. "बाबा, तुम्ही देवदूत आहात. मी तुमच्यासाठी काय करू शकतो? तुम्हाला कुठे सोडायचं आहे का? " ते बाबा हसले. "मला कुठेच जायचे नाही. मी इथेच असतो. फक्त एक काम कर. खूप थंडी वाजतेय मला. तुझ्या गाडीतील ती एक लाल शाल आहे, ती मला देशील का? " अनिकेतने क्षणाचाही विलंब न करता आपल्या गाडीतील नवीन शाल काढली आणि त्या बाबांच्या अंगावर पांघरली. बाबा म्हणाले, "जा आता. मागे वळून बघू नकोस." अनिकेत गाडीत बसला. थोडं पुढं गेल्यावर त्याने आरशातून पाहिले. रस्ता रिकामा होता. ते बाबा गायब झाले होते. अनिकेतला वाटले, कदाचित ते जंगलाच्या वाटेने निघून गेले असतील. पण खरा धक्का त्याला 2 दिवसांनी बसला. अनिकेत या घटनेनंतर दर्शनासाठी अक्कलकोटला गेला. त्याने मठात प्रवेश केला. गाभाऱ्यात स्वामींच्या मूर्तीसमोर नतमस्तक झाला. जेव्हा त्याने मान वर केली आणि स्वामींच्या मूर्तीकडे पाहिले, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला दरदरून घाम फुटला. स्वामींच्या मूर्तीला पुजाऱ्यांनी जी शाल नेसवली होती, ती तीच लाल शाल होती, जी अनिकेतने 2 दिवसांपूर्वी माळशेज घाटात वृद्ध बाबांना दिली होती. अगदी तिच्यासारखीच डिझाईन, तोच रंग. अनिकेतने धावत जाऊन पुजाऱ्यांना विचारले, "गुरुजी, ही शाल कुठून आली? " पुजारी म्हणाले, "अहो, काय सांगू, परवा रात्री एक चमत्कारच झाला. सकाळी आम्ही गाभारा उघडला तेव्हा स्वामींच्या अंगावर ही शाल होती. रात्री तर आम्ही साधे वस्त्र नेसवली होती. मठाची कडी-कुलुपे बंद असताना ही शाल आत आली कशी, हे कोणालाच समजलं नाही. पण भक्तांनी प्रसाद मानून ती तशीच ठेवली आहे." अनिकेत तिथेच कोसळला आणि रडू लागला. त्याला समजलं की त्या रात्री गाडी धरणारे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज होते. त्यांनी फक्त भक्ताचा जीव वाचवला नाही, तर त्याची प्रेमाने दिलेली भेटसुद्धा स्वीकारली होती. तुम्ही स्वामींना कुठेही हाक मारा. ते अक्कलकोटला असले तरी आपल्या भक्तासाठी क्षणामध्ये कुठेही उभे राहू शकतात. आपला जर स्वामींवर विश्वास असेल, आपली श्रद्धा असेल, आपण त्यांची मनापासून सेवा करत असाल, भक्ती करत असाल, तर नक्कीच स्वामी आपल्या हाकेला धावून येतात, आपल्या पाठीशी उभे राहतात. तर असा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.